नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि तोंडावर आलेल्या या निवडणुकांचं कसलंही भान नसलेल्या वाचाळवीरांनी आपलं तोंडसुद्धा सोडलेलं आहे. महाराष्ट्रात महिलांचा कधी नव्हे इतका सन्मान करणारी मुख्यमंत्री laadki Bahin Yojana या सरकारनं सुरू केलेली आहे. आज राज्यभरामध्ये लाखो महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करत असताना विदर्भातील अमरावतीचे आमदार रवी राणा यांनी जर महिलांनी मतदान केलं नाही तर पैसे परत घेण्याचं विधान करून विरोधी महाविकास आघाडीच्या नेत्यांना आयतं कोलीतच दिलेलं आहे. अशा वाचाळवीरांना वेळीच आवरण्याची गरज या निमित्तानं निर्माण झालेली आहे. राज्यशकट हाकत असताना भान ठेवून योजना आखाव्या लागतात आणि बेभान होऊन त्या राबवाव्या लागतात, तेव्हा त्याचा समाजाला उपयोग होत असतो. इथं बेभान हा शब्द तळमळीनं आणि प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत लाभ मिळाला पाहिजे या हेतूनं वापरण्यात आलेला आहे. मात्र इथं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल आमदार रवी राणा यांनी केलेल्या विधानानंतर त्यांचं विधान हे भाषणाच्या ओघात आपण काय बोलून जातो आणि त्याचे पडसाद काय उमटतील त्याचा कसलाही अंदाज किंवा फिकीर नसल्यासारखं हे विधान वाटावं असं आहे. बरं, रवी राणा हे राजकारणात नवके आहेत अशातला काही भाग नाही. त्यांनी आपली एक स्वतंत्र संघटना त्यांच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये उभी केलेली आहे. ते स्वतः आमदार आणि मागच्या वेळेला त्यांच्या पत्नी नवनीत राणा या खासदार होत्या. त्यामुळं त्यांना भाषण करताना काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याची जाणीव, माहिती, अंदाज, त्याचा परिणाम याचं भान नाही असं मानता येणार नाही. पूर्णवेळ या क्षेत्रात असणाऱ्या प्रत्येकाला याची जाणीव असतेच, तशी ती त्यांनासुद्धा आहे. तरीही त्यांनी असलं विधान करून राज्यात एका वेगळ्या वादाला म्हणा किंवा चर्चेला, टीकेला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. राज्य सरकारच्या काल झालेल्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केली. तेव्हापासून विरोधी महाविकास आघाडीनं यावर टीका करणं सुरू केलं. मात्र सत्ताधारी पक्षाकडून कोण पिचकलं नव्हतं, नाहीतर दरवेळी माध्यमामध्ये चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना काही ना काही बोलून तोंडावर आपटून घ्यायची सवय असते आणि ती हा इतिहास पण आहे. परंतु यावेळी रवी राणा पिचकले. सत्तेतील भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यापैकी एकाही पक्षाचे ते आमदार नसले तरी त्यांनी या सरकारला पाठिंबा दिलेला आहे.
त्यांच्या सौ नवनीत राणा या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून त्यांनी ती निवडणूक लढवलेली होती. त्या हरल्या, पण त्यांनी चांगली लढत दिली. त्या का हरल्या त्याची कारणं पण वेगळी आहेत. त्यांना मिळालेली मतं ही कोणत्या भागात किती मिळाली याची लिस्ट बघितली तर लक्षात येईल की त्यांना कुणी मतदान केलं आणि कुणी एक गट्टा ठरवून विरोधात मतदान केलं. तो आजचा मुद्दा नाही, पण रवी राणा यांनी जे विधान केलं ते त्यांनी करायला नको होतं. रवी राणा यांनी हे विधान जाणून बुजून केलं असं आम्हाला म्हणायचं नाही, मात्र आपल्या एखाद्या बेजबाबदार विधानामुळं त्याचा गजब किती होऊ शकतो याचा विचार करण्याची गरज होती. बरं, असं नाही की कुठल्या तरी वेगळ्या मुद्द्यावरती, वेगळ्या विषयावरती ते बोलले. रोज उठून ज्या योजनेवर विरोधक टीका करतायत त्याला सत्ताधारी पक्षातील मंत्री रोज माध्यमामध्ये उत्तरं देत आहेत. ही योजना किती महत्त्वाची आहे, महिलांचा सन्मान करणारी आहे, हे ते राज्यात गावागावामध्ये जाऊन सांगतायत. अशात आमदार रवी राणा यांनी हे विधान केलेलं आहे. आता राणा यांच्या विधानावर बोलण्यातच या सगळ्या नेत्यांचा वेळ जायचा. रवी राणा यांना चांगलं माहीत आहे की त्यांची पत्नी नवनीत राणा यांचा पराभव का झाला. लोकसभा निवडणुकीवेळी विरोधी इंडी आघाडीनं देशभरामध्ये असंच एक खोटं नरेटिव्ह पसरवलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चारशेपेक्षा जास्त जागा निवडून दिल्या तर ते या देशातलं संविधान बदलतील. विरोधी पक्षांचा हा मुद्दा कोडून काढता काढता तोंडाला फेस येण्याची वेळ आली तरी त्याला पूर्ण थोपवता आलं नाहीच. एखाद दुसऱ्यानं काय ते विधान केलं त्याचा मुद्दा मात्र राष्ट्रीय प्रचाराचा बनवण्यात आला. आज घरोघरी पत्रकं वाटून आणि भिंती रंगवून प्रचार करण्याचे दिवस संपलेले आहेत. हा समाज माध्यमाचा काळ आहे. आपला प्रत्येक शब्दन शब्द हा रेकॉर्ड होत असतो. लोकांच्या हातात मोबाईल आलेला आहे, लगेच त्याचा व्हिडिओ बनवण्यात येतो आणि तो क्षणात व्हायरलसुद्धा होतो. त्यामुळं बोलताना प्रत्येक शब्द नाही तर अक्षरसुद्धा जपून वापरण्याची ही वेळ आहे, हा काळ आहे. याचं भान लोकप्रतिनिधींनी ठेवणं आवश्यक आहे. परंतु लोकसभा निवडणुकीचा अनुभव घेऊनसुद्धा दुर्दैवानं अजून शहाणपण येत नसल्याचं इथं मात्र दिसून येतं. आज निवडणुकीच्या तोंडावर राज्य एका वेगळ्या सामाजिक परिस्थितीतून जात असताना याची जाणीव त्यांना असायला हवी होती. वास्तविक या सरकारनं ज्या सामान्य नागरिकांच्या दृष्टीनं हिताचे निर्णय घेतलेले आहेत, हिताचे अनेक हिताच्या योजना राबवलेल्या आहेत, त्या खरं तर लोकांच्या समोर जाऊन त्यांना सांगायला हव्यात. महिलांना बसमध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात आलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं विम्यामध्ये वाढवण्यात आलेली त्याची रक्कम आहे. एक रुपयात शेतकऱ्यांसाठी पीक विमा आहे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून रोजगाराची उपलब्धता आहे. वीज बिल माफीचा निर्णय नुकताच घेण्यात आलेला आहे. पायाभूत सुविधांचं झालेलं काम, महत्त्वाचे प्रकल्प याची माहिती खरं तर तळागाळामध्ये लोकांना द्यायला हवी.
त्याची खरी आज गरज आहे. मात्र ते होताना दिसत नाही, पण बेजबाबदारपणानं केलेली विधानं किती अडचणीची ठरतात त्याचा अनुभव गेल्या दोन दिवसामध्ये मिळाला असेलच. आज मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक होती. या बैठकीत सुद्धा या विषयावरती चर्चा झाली. त्यानंतर जळगावला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच laadki Bahin योजनेच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम होता. ओघानं तिथंही चर्चा झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीमधल्या तिन्ही पक्ष आणि त्यांना पाठिंबा देणारे यांनी येणारा दोन तीन महिन्यांचा काळ जो आहे तो सावधपणे हाताळायला हवा. नाहीतर इतके महत्त्वाचे निर्णय घेऊन त्याचा जर खेळखंडोबा होणार असेल तर काय अर्थ आहे? हा प्रश्न पक्षप्रमुखांनी आपल्या आमदार खासदारांना विचारायला हवा. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.